प्रत्येक घरातील अन्नपूर्णेचा रोज पोळपाटाशी संबंध येतो. हा व्हिडिओ ज्या होऊ घातलेल्या गृहिणी आहेत किंवा जे नवशिके आहेत खास त्यांच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये पोळपाट लाटणं खरेदी करण्यापासून ते रोज कसं हाताळायचं याविषयी आपण बघणार आहे. पूर्वी याला पोळी लाटायचा पाट असं म्हणायचे, अपभ्रंश होऊन पोळपाट असं झालेलं आहे. मराठीमध्ये पोळपाट, हिंदीमध्ये chakla belan आणि कन्नडमध्ये व्हळगीमणी असे म्हटले जाते. स्क्रीनवर जे तुम्हाला पोळपाट दिसत आहे ते मार्केटमधून आणलेलं आहे आणि पॉलिश केलेलं आहे. हे माझं रोज वापरायचं पोळपाट आहे. पोळपाट खरेदी करताना पहिल्यांदा त्याचा आकार आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. स्क्रीनवर दिसणारं जे पोळपाट आहे ते बारा इंच व्यासाचं आहे. पोळपाट जर मोठा असेल तर लाटताना पीठ खाली सांडत नाही. पोळपाट खरेदी करताना पोळपाटावर अलगदपणे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हात फिरवायचा. पोळपाटाची जर लेवल नसेल ना तर ते आपल्याला हाताला फील होते किंवा जाणवते. तसेच त्याची साईडची सुद्धा बाजू बघायची, कुठं खड्डे पडलेले नाहीत ना, चिरा नाही आहेत ना. जर बऱ्याच वेळा चिरा असतील, जरा खड्डे असतील, लाकडामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर त्याची पावडर, लाकडाची पावडर करून तिथं भरून त्याची लेवल केली जाते. तसेच पोळपाटाची मागची बाजू सुद्धा अगदी आवर्जून चेक करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. नवीन पोळपाटचे पॉलिश काढण्यासाठी नारळाच्या चोथ्याने आणि साबणाने दोन तीन वेळा धुतल्यास वरचे पॉलिश निघून जाते आणि पोळपाट स्वयंपाकासाठी तयार होते. पोळपाटाचे लाकूड हे एकदम सॉफ्ट असते, त्यामुळे तारेचा वापर घासण्यासाठी कधी करू नये, नाहीतर पोळपाटावर चरे येतात. पोळपाटाच्या किमती ह्या लाकडाचा प्रकार कुठला आहे याच्यावर अवलंबून असते. जर सागवान असेल, शिसम असेल तर पोळपाटाच्या किमती ह्या थोड्या जास्त असतात. पोळपाट चेक करायची अजून एक पद्धत म्हणजे आपल्या आय लेवलला किंवा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे नजरेच्या समोर पोळपाट पकडायचे आणि त्याच्यावर हात फिरवायचा. हात फिरवल्यानंतर सुद्धा आपल्याला लक्षात येईल की पोळपाटाची लेवल आहे की नाही. इथंच अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की पोळपाटाचे जे तीनही पाय आहेत ते सारख्याच उंचीचे आहेत याची खात्री करायची. पोळपाटाची लेवल चेक करायची दुसरी पद्धत म्हणजे अशी फूटपट्टी पोळपाटावरून फिरवायची. जर कुठं खड्डा असेल, लेवल नसेल तर तो पट्टीमध्ये तुम्हाला गॅप दिसून येईल आणि लेवल नाहीये हे लक्षात. पोळपाटाची लेवल चेक करायची दुसरी पद्धत म्हणजे उलटण्याची मागच्या बाजूने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे उलटणं फिरवायचं, याच्यावरनं सुद्धा तुम्हाला पोळपाटाची लेवल व्यवस्थित आहे की नाही हे लक्षात येईल. पोळपाटाचे लाकडी, लोखंडी, ॲल्युमिनियमचे, सनमायका लावलेले, कडापाचे, ग्रॅनाइटचे, त्यानंतर मार्बलचे असे बरेच प्रकार असले तरी मला स्वतःला लाकडी पोळपाट आवडते. आता लाटणं खरेदी करताना स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी अलगद लाटण्यावर हात फिरवायचा, असं तीन चार वेळा करायचं. म्हणजे लाटण्याची जाडी परफेक्ट आहे की नाही, सगळीकडून एकसारखी आहे की नाही हे तुम्हाला हाताला स्पर्श होईल किंवा हाताला ते फील होईल.
लाटणं खरेदी करताना लाटण्याची लांबी ही किमान पोळपाटा इतकी किंवा त्याच्यापेक्षा मोठी असावी. टीप नंबर चार, जेव्हा पोळपाट लाटणं खरेदी करणार आहे तेव्हा त्या दुकानामध्ये स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पोळपाटावर लाटणं फिरवायचं. जर ला खाली पोळपाटाचे पाय जर व्यवस्थित नसतील तर पोळपाट उचलले जाते किंवा जर कुठं लेवल नसेल तर अशा तऱ्हेने लाटल्यास तुम्हाला लेवल आहे की नाही हे लक्षात येईल. मगाशी अजून एक मुद्दा सांगायचा राहून गेला. पोळपाटाच्या मागच्या बाजूला तिन्ही पायातलं अंतर हे एकसारखं आहे की नाही हेही पाहावे लागेल स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. पोळपाटाच्या तिन्ही पायातली लांबी आणि त्याची उंची ह्या दोन्ही गोष्टी पोळपाटाचा बॅलन्स करण्यासाठी खूप मायने ठरतात. आत्तापर्यंत आपण पोळपाट लाटणे खरेदी करताना काय गोष्टी लक्षात ठेवायच्या ते बघितलं. आता हाताळायचं कसं ते बघूया. बऱ्याच वेळा पोळपाटावर वेलची बारीक केली जाते. असे केल्यास पोळपाटाचे आणि लाटण्याचे लाकूड हे सॉफ्ट असल्यामुळे त्याचा गुळगुळीतपणा नाहीसा होतो किंवा कमी होतो. बऱ्याच वेळा घाईमध्ये भाज्या चिरल्या जातात, त्यामुळे सुरीने भाज्या चिरल्यामुळे पोळपाटावर त्याचे चरे पडतात. म्हणून भाजी चिरण्यासाठी चॉपिंग बोर्डचा वापर करावा. जर शंकरपाळी करायची असतील, चकोल्या करायच्या असतील तर अशा वेळी पिझ्झा कटरचा वापर करावा, म्हणजे चरे याच्यावर पडत नाहीत. आत्तापर्यंत आपण पोळपाट लाटणं खरेदी कसं करायचं, वापरायचं कसं ते बघितलं. आता काम झाल्यानंतर पोळपाट लाटणं धुवून स्वच्छ कसं करून ठेवायचं तेही बघूया. पुढची सगळ्यात महत्त्वाची टीप, पोळपाट लाटणं कधीच पाण्यामध्ये भिजत घालायचं नाही. स्क्रीनवर बघू शकता, पोळपाट मी धुवून कट्ट्यावर उभं करून ठेवलेलं आहे. पाणी पूर्ण निथळून खाली आल्यानंतर पोळपाटाची खालची बाजू पाणी तिथं साठून ते लवकर वाळत नाही. परिणामतः जिथं पोळपाट खाली कट्ट्याला टेकलेलं आहे तिथं पाणी शोषून घेतलं जातं आणि लाकडाचा तिथला भाग हा काळा होतो. अशा गोष्टी वर्षानुवर्षे होत असतात, आपल्याला सहजासहजी लक्षात येत नाही आणि तिथलं लाकूड हे हळूहळू कुजत जाते. बऱ्याच वेळा भाकरी आणि चपाती करून झाल्यावर सहज या गोष्टी घडत असतात. भाकरीसाठी वापरलेलं थोडंफार जे पाणी आहे ते परातीमध्ये टाकलं जातं आणि जर पोळपाटावर भाकरी केलेली असेल तर पोळपाट भिजण्यासाठी त्याच परातीमध्ये पालथं घातलं जातं, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. किंवा चपाती करून झाल्यावर चपातीचं पीठ चिकटलं असेल किंवा भांडी घासणाऱ्या बाईला जर द्यायचं असेल तर कधीही पोळपाट ओला करून ठेवायचा नाही. जास्त वेळ पोळपाट लाटणं पाण्यामध्ये राहिले तर काय होते, तर नंबर एक, लाकूड फुगते, नंबर दोन, पोळपाटाचा रंग काळा होतो आणि नंबर तीन, पोळपाटाची लेवल बिघडते. म्हणून जेव्हा कधी पोळपाट लाटणे धुवायचे असेल त्याच वेळी पाण्यामध्ये घालावे, नसेल जर वेळ नसेल तर कोरडे तसेच ठेवले तरी सुद्धा चालेल. नेहमी पोळपाट लाटणे धुताना स्पंजने किंवा नारळाच्या काथ्याने धुवून स्वच्छ करून भांडी वाळत घालायच्या जाळीमध्ये उभे करून ठेवावे. अशा रीतीने काळजीपूर्वक पोळपाट लाटणे वापरल्यास आपली हयात तर एकाच पोळपाट लाटण्यावर पूर्ण होईल, पण हा अमूल्य ठेवा पुढच्या पिढीला सुद्धा देता येईल. स्क्रीनवर जे पोळपाट तुम्हाला दिसत आहे ते एकशे पंधरा किमान एकशे पंधरा वर्षापूर्वीचे आहे. त्याचं वजन तुम्ही बघू शकता, साधारण पावणे चार किलोच्या आसपास आहे. उचलायला एकदम जड आहे. माझ्या मामींच्या आजी सासूबाईंचं हे पोळपाट आहे. आजही त्या पोळपाट हे अगदी आवडीने वापरतात. त्याचा प्रकार, लाकडाचा प्रकार, त्याची डिझाईन, त्याचं कोरीव काम, त्याचा दणकटपणा, सगळ्याच गोष्टी अगदी लक्षात येण्यासारख्या आहेत. किमान एकशे पंधरा वर्ष तरी या पोळपाटाला झाली, पण या पोळपाटाचे पाय अजून सुद्धा दणकट आहेत. जर तुमच्या घरी असं जुनं एखादं पोळपाट लाटणं आठवण म्हणून असेल तर त्याविषयी कमेंट बॉक्समध्ये अगदी आवर्जून लिहा. रेसिपींच्या व्हिडिओवर ज्या कमेंट्स करत आहात त्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. सुपाचा जसा व्हिडिओ तुम्हाला आवडला तसाच हाही व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल अशी आशा करते आणि पोळपाट लाटण्याविषयीचा व्हिडिओ मी इथं पूर्ण करते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.